मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनिरुद्ध आणि संजना आता एकमेकांबरोबर बोलत असतात. अनिरुद्ध म्हणतो, आपण पूर्वीचं सगळं काही विसरून जाऊयात. हे बघ संजना, मी हे स्वप्नातलं बोलत नाही आहे तर खरं बोलतोय. अगं मला खरंच तुझ्याबद्दल खूप पॉझिटिव्ह वाटतंय आणि मी तुझ्याबरोबर कायम असेन, तू काळजी करू नको. हा संजना म्हणते, गेल्या काही दिवसापासून तू माझ्याबरोबर एवढं चांगलं वागतो ना की मला ह्या तुझ्या स्वभावाची खूप भीती वाटतीये. अनिरुद्ध म्हणतो, मी हे खरंच बोलतोय. I love you Sanjana, माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे. तेव्हा संजनाला आता आश्चर्याचा धक्काच बसतो. ती खूप वेळ आता अनिरुद्धकडे पाहत राहते, परंतु त्याच क्षणी ती त्याचा हात सोडते. तो विचारतो, काय झालं संजना? ती म्हणते की मला ना अनिरुद्ध तुझ्या या लहरी स्वभावाची खूप भीती वाटते. अगोदरही तू असंच प्रेम केलं, नंतर माझ्याबरोबर तुसड्यासारखं वागायला लागला आणि खरं म्हणजे मला आपल्या चांगल्या आठवणी हव्या आहेत, वाईट आठवणी नको. मला असं वाटतंय की हे स्वप्न आहे ना ते स्वप्नच राहू देत. तेव्हा तू त्या स्वप्नाला लाथाडत तर नाहीस ना? असं आता अनिरुद्ध तिला विचारू लागतो. तेव्हा संजना त्याच्याकडे पाहतच राहते. तेवढ्यातच अनघा तेथे येते आणि म्हणते की बाबा, मला तुमच्याशी जरा बोलायचं आहे. त्यावरती अनिरुद्ध म्हणतो, हो बोल ना बाळा, काय बोलायचं आहे तुला, कुणाविषयी बोलायचं आहे? तेव्हा अनघा म्हणते, अभिविषयी. अभि मला सोडून जाण्याचा निर्णय घेतोय बाबा, काय करायचं आता? अनिरुद्ध संजना दोघेही टेन्शनमध्ये येतात. दुसरीकडे यश आणि आरोही हे दोघेही शॉपिंग करून घरी चाललेले असतात. त्यावेळी यश म्हणतो, मी तुझ्याबरोबर पुन्हा कधीही शॉपिंगला येणार नाही. आरोही म्हणते, का रे? तो म्हणतो, किती शॉपिंग केली आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये बार्गेनिंग करायचं असं कधी होतं का? त्यावरती आरोही म्हणते, हो असं बार्गेनिंग केल्याशिवाय कुठे होतं का? मला नेहमी बार्गेनिंग करायची सवय आहे. यश म्हणतो, तुझ्याकडे काय पैशांचं झाड आहे का? अगं किती ती शॉपिंग. त्यावरती आरोही म्हणते, अरे माझ्या शॉपिंग लिस्टमध्ये या गोष्टी होत्याच आणि हे सर्व ना मी माझे साठवलेले पैसे आहेत. माझ्या घरामध्ये काय काय छान दिसेल याचा अगोदरच मी विचार केला होता आणि सोहम आणि मी खूप स्वप्न रंगवली होती त्याबद्दल. आता सोहमचं नाव घेतल्यावर यश जरा शांत बसतो. वरती आरोही म्हणते, सॉरी, मला त्याचं नाव घ्यायचं नव्हतं. यश म्हणतो, काही हरकत नाही, तू कोणत्याही टॉपिकवर माझ्याशी बोलू शकतेस. आता मला ना चालून चालून तुझ्याबरोबर खूप जाम भूक लागली आहे, असं तो म्हणतो. त्यावरती आरोही म्हणते, मग आपण इथे पुढे जाऊयात ना काहीतरी खायला, चल. तेव्हा ते दोघेही आता एका कॅफेमध्ये येतात. त्यावेळी यश म्हणतो, बरं झालं आपण आता हा छोटासा ब्रेक तरी घेतला, कारण घराच्या करारपत्रावर मला तुझी सही हवी होती, जी करायची तू सारखी टाळत आहेस. तेव्हा मी सही करते, पण आले इतक्यातच, असं म्हणून आरोही आता तेथून जाते. तर तिच्या पर्समध्ये जी काही चिठ्ठी असते ती आता यशला दिसते, त्यामुळे ती चिठ्ठी उघडतो आणि तो वाचत असतो. त्याला आता जबर धक्का बसतो. दुसरीकडे अरुंधती आता आशूला विचारते, काय हो एवढी मोठी गोष्ट घडली आणि तुम्ही मला त्याबद्दल काही सांगितलं सुद्धा नाही. त्यावरती आशू म्हणतो, सॉरी, परंतु मला हे डायजेस्ट व्हायला थोडा वेळच लागला. तर मनू ही अनिशला विचारू लागते, मला हे टेडी कोणी दिले आहेत? सर्वजण आता तिच्याकडे पाहू लागतात.
तेव्हा अनिश म्हणतो मीच दिलाय, तो खोटं बोलत असतो. पण आता मनू म्हणते नाही, तू नाही दिला अनिश काका, ते दरवर्षी असे मला गिफ्ट येतच असतात. हा जो पिंकू आहे ना, पिंकूसुद्धा मला गेल्या वर्षी त्यांनी पाठवला होता. तेव्हा कोण आहेत त्या असं आशू विचारू लागतो. तेव्हा मनू म्हणते की कोणीतरी काकू आहे, मला हॅपी बर्थडे असं म्हणून त्या फोन ठेवतात नेहमी, पण कोण आहेत त्या काकू? तेव्हा आता अरुंधती म्हणते तुला असं गिफ्ट पाठवणं, त्या काकूंनी कॉल करणं, कारण तुझा पुढच्या आठवड्यामध्ये बड्डे आहे. मनू हे ऐकून खूपच खुश होते आणि म्हणते माझा बड्डे सेलिब्रेट करायचा का मग? अरुंधती म्हणते हो करायचा ना बाळा. ती म्हणते मला केक पण हवाय. तेव्हा अनिश म्हणतो हो तुला नक्कीच केक मिळणार. ती म्हणते की कार्टूनचा. तो म्हणतो की हो. वेळी मनू अजून एक हट्ट करते की त्या फोनवाल्या काकूंना आपण बोलवायचं का बड्डेला? आता अरुंधती आणि आशू एकमेकांकडे पाहतच राहतात. दुसरीकडे आरोही विचारते काय रे काही खायला ऑर्डर केलं का? तेव्हा आता यश म्हणतो की अजून तरी नाही, तू कर ना तुला काय हवं ते ऑर्डर. मी आता काहीतरी वाचत होतो, करारपत्र वाचत होतो, तुझं करारपत्र. तेव्हा आरोही म्हणते नक्की कोणतं करारपत्र रे? यश म्हणतो आता कळत असूनही कळत नसल्यासारखी वागू नकोस. अगं तुला 2 आठवड्यांनी USला जायचंय तरीही तू अशी का वागतेस? माझ्याबरोबर खोटं का बोललीस? तुला तिकडे ॲडमिशन मिळालं आहे, 2 आठवड्यांपूर्वीच ते लेटर आलं आहे, माझ्यापासून ही गोष्ट लपवायची का गरज होती? अगं आत्ताच माझ्या लक्षात येतंय की तू हे सर्व का करत होती, करारपत्रावर सह्या करण्यासाठी नकार का दिला होता? म्हणून आता तो आरोहीला खूप काही बोलत असतो. आरोही म्हणते माझं म्हणणं ऐकून तरी घे, अरे खरंच मी तुला काही सांगितलं नाही त्याबद्दल सॉरी. तेव्हा यश म्हणतो अगं गौरीसुद्धा मला अशीच सोडून गेली होती USला. आता तुला आठवतंय ना, माझे थेरपिस्ट म्हणतात ज्या गोष्टीची जास्त आपल्याला भीती वाटते ना त्याच गोष्टी सारख्या सारख्या आपल्याबरोबरच रिपीट होतात. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, अजिबात माझ्याबरोबर असं वागायचं नाही. अगं तू मला अगोदर का नाही सांगितलं? मी तुझ्यात एवढा गुंतलोच नसतो. आरोही मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. तू आरोही आता काहीच बोलत नसते, तिला काय बोलावं हे देखील सुचत नसतं. तर यश म्हणतो तुला मला सोडून जायचंच होतं, मला पुन्हा एकट्याला ठेवायचंच होतं, गौरीने जे केलं तेच तू करतीये, मला अगोदर तू स्वप्नात का पाडलंस असं म्हणून तो तिला खूप बोलतो आणि रागातच तिथून चाललेला असतो. एवढ्यातच आता माईकवर एक माणूस बोलत असतो, पुढचं गाणं हे आरोहीने यशसाठी डेडिकेट केलं आहे. आता यश अचानक थबकतो आणि आरोहीकडे पाहतच राहतो. तेव्हा आरोही त्याच्याकडे पाहून हसत असते. तेव्हा बेधुंद तू बेधुंद मी चं म्युझिक तेथे प्ले होतं. दोघेही एकमेकांकडे आता पाहतच राहतात. नंतर आता यश विचारतो आरोही हे काय आहे? तेव्हा आरोही म्हणते की यश तू काहीही बोलू नकोस.
मी जे काही सांगते ना ते तू ऐक. तेव्हा यश म्हणतो, अगं पण आरोही हे नक्की काय आहे? त्यावरती आता आरोही म्हणते, हे बघ यश, आता मी जे काही सांगणार आहे ना ते तू शांतपणे ऐकावंस असं मला वाटतं. अरे मी परदेशातल्या कॉलेजमध्ये अप्लाय केलं होतं, मला तेथे असणारी स्कॉलरशिपसुद्धा मिळाली होती, तिकडे जाणारसुद्धा होते. तेव्हा माझ्याकडे काही ऑप्शन नव्हता, पण आता माझ्याकडे ऑप्शन आहे, ते कारण तू आहे. त्यावरती यश विचारतो, म्हणजे तुला नक्की काय म्हणायचं आहे आरोही? तेव्हा ती म्हणते, थांब यश, मी ज्या दिवसापासून हे स्वप्न रंगवायला सुरुवात केली तेव्हापासून इमॅजिन केलं होतं कसं करायचं आणि काय करायचं. आता मला सेम तसंच घडलेलं हवंय, त्यामुळे प्लीज तू काहीही आता बोलू नकोस. यश, मलाच तुझी मनापासून माफी मागायची आहे. तेव्हा यश विचारतो, कशाबद्दल, काय असं मला हर्ट केलंय? त्यावरती आरोही म्हणते, मीच तुला हर्ट केलंय. अरे ज्या दिवशी तू मला प्रपोज केलं होतं शी मला हो म्हणायचं असून देखील मी नाही म्हटले, कारण मला भीती वाटत होती की मी तुझ्या मनात जागा निर्माण करू शकेन की नाही. पण यश मला माफ कर, मी त्या दिवशी तुला नाही म्हणाले. अजून एक गोष्ट तितकीच खरी आहे की तू माझं सर्व काही आहेस. आता आरोहीचं हे कोड्यातलं बोलणं त्याला समजतच नसतं. तो म्हणतो, स्पष्टपणे बोल, तुला काय बोलायचं ते. ती म्हणते, मी इंडिया सोडून कुठेही जाणार नाही आहे. खरं तर मला ती फेलोशिप मिळालीच होती, पण आता मला जायचं नाही आहे, कारण माझं घरच इथे आहे आणि तुझ्याबरोबर असले ना मी खूप सेफ असते. अरे तू मला प्रपोज केलं, मी नकार दिला, की तू मला एक सेकंदसुद्धा जाणवू दिलं नाही की मी तुझ्याबरोबर एवढी वाईट वागले आहे. तू माझ्यावर नितांत प्रेम करत राहिला, माझी मदत करत राहिला, तुझं मन खरंच खूप साफ आहे. असं म्हणून आता ती त्याच्याबद्दल खूप बोलत असते अगदी भरभरून आणि त्याचं खूप कौतुक करत असते, त्याच्या स्वभावाचं देखील. ती म्हणते, यश अरे मी तुझ्या मनात जागा निर्माण केली आहे आणि तसं तूही माझ्या मनात तशीच जागा निर्माण केली आहे. यश, तू माझं होम आहेस, तू माझी फॅमिली आहेस, आता माझं सर्व काही तुझं आहे. तू जेवढं माझ्यावर प्रेम करतोस ना, अगोदर मी तेव्हा घाबरत होते, पण आता मी तुला सत्याची कबुली देते, प्रेमाची कबुली देते, कारण माझंही तुझ्यावर तितकंच प्रेम आहे. आता यशला हे सर्व ऐकत असताना स्वतःवर विश्वासच बसत नाही. दोघेही आता एकमेकांकडे खूप वेळ पाहतच राहतात. मग मित्रांनो, पुढील भागामध्ये यश घरात सर्वांना येऊन सांगतो की माझं आरोहीवर खूप प्रेम आहे आणि तिचंही माझ्यावर खूप प्रेम आहे. तिने आज त्याची कबुली पण दिली, मला तिच्याबरोबर लग्न करायचं आहे, आम्ही दोघांनी तो निर्णय घेतला आहे. दुसरीकडे आरोही अरुंधतीकडे जात तिच्या प्रेमाची कबुली देत म्हणते की यशबरोबर मला लग्न करायचं आहे. त्यावेळी आता अरुंधती तिच्याकडे पाहत राहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.